आ!
काय झालं?
अगं दुखलं ना.
हं. वॅक्सिंग कधी केलं नाही?
नाही.
मग आज कशाला करतेस?
आ! जायचंय ना.
कोण आहे?
कोण काय? तोच समोरचा जिग्नेश.
पहिल्यांदाच?
म्हणजे काय?
आणि वॅक्सिंग बिक्सिंग सगळं? पहिल्यांदा असं काय करायचं नसतं. या पैसेवाल्यांना पहिल्यांदा कापायचं, मग वाटायचं.
किस पण नको?
किस चालेल. कुठे भेटणार आहात तुम्ही?
बँडस्टँडला.
हे एक मिनिट.
काय झालं?
हम्म. हम्म. सोन्याची आहे, बावीस कॅरेट, दुबईची.
खरं?
हा हा.
हं? काय झालं? अ, अ, नको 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 नको, ऐक ऐक, नको, अरे नको, अरे नको, सोड.
अगं अगं राहू दे ना. अगं I love you ना डार्लिंग. काय झालं?
तू इकडे माकड्यासारखे उड्या मार, तिकडे तुझा बाप सामान द्यायला खिटखिट करतो. आजवर कुणाचे पैसे बुडवले नाही आम्ही. आता अण्णांचे पैसे आले ना की आधी तुझ्या बापाच्या तोंडावर मारीन. हे काय तुझी चेन मला नको, नको, मला नको, नको.
अगं राहू दे, राहू दे ग, राहू दे. एक मिनिट. माझ्या पप्पांना सांग की पैसे माझ्याकडे दिलेत.
खरंच?
हां, my God promise.
I love you. आता काय नुसता बघत राहणार आहेस?
<laughs>
थांब.
काय झालं?
हे नाही,
का?
चित्रा बोलली लगेच सगळं नाही करायचं, आधी कापायचं मग सगळं.
काय?
अब अग काय नाही, आज फक्त किस.
ए चल.
अरे आईचा खो या टेंगसरकरच्या.
अरे मी काय केलं?
काय नाही काय नाही, तू बस. हा टेंगसरकर राईट टायमाला रॉंग डिसिजन घेतो. अरे मियादादसाठी गोपाळ शर्मा, शा नाही मियादादनी याला ढगात पाठवलं ना तर ढेंग्या खालून जाईन तुझ्या. अरे ढुंगण काय दाखवतोयस? अरे मियादादला लेफ्ट हँडेड बॉलर पाहिजे होता, मग घावरी सारखा.
वय नाही
मोहन, बस झाला तुझा क्रिकेट. चल डब्बे ठेवून ये मिलच्या गेटवर, आता भोंगा होईल.
हे टेंगसरकरची आई शोभते,
का ते?
राईट टायमाला रॉंग डिसिजन घेते.
वय ना, पण हा टेंगसरकर कोण?
तर चल भाड खाऊन निघ निघ. ए इकडे इकडे, ए इकडे.
अरे अरे
काय चाललंय तुझं मोहन?
अरे टेंगसरकर माहित नाही याला.
कर्नल बोल ना, कर्नल.
इकडे इकडे, ए ए दाताड्या, ए सापडला असता तर दात तोडीन तुझे.
ए, जा ना येडपट.
ए मोहन, अरे काय चाललंय लहान पोरांसारखा? जा डबे ठेवून ये.
नरू झोपल्यावर त्याला पाठव.
तू जाशील तर काही फरक पडणार आहे का?
येस येस, मारलन सिक्स.
अरे
बोललो तो ना मी. ए दाताड्या तुझ्या आईचा घोय मला शिकवतोय.
तुझ्याशी का बोलतेय मी? ए नरू,
ऐकलं, येतोय.
अखंड दिवस आरशात बघत राहणार आहेस का नटवे? गळ्यात काय गो?
चेन.
कुठनं आणलीस?
पगार झाला ना?
फटकी येऊ तुझ्यावर. घरात पैशाची मारामार, सगळ्या उधाऱ्या थकल्यात. चेनी कसल्या घेते सटवे?
खोटी आहे ती, दुबईची. आणि वाण्याची सगळी उधारी फेडली मी.
खरा की काय?
हा, त्याच्या मुलाकडे दिले पैसे, जिग्नेश.
माझी गुणाची बाय ती. शिका शिका आपल्या बहिणीकडनं. अरे नरू,
ते डबे. ए, काय चरबी चढली काय? मोठा नसताना तर लात घातलीस ती कमरेत, भाड खाव.
परत पोलीस उचलून घेऊन गेले असते तुला.
ए नरू, काय लफडं केलंस रे पोलिसाबरोबर?
काय नाही काही, ते लाऊडस्पीकर लावला होता ना गांधी जयंतीला, ते परमिशन नाही म्हणून पोलीस घेऊन गेले. तुझे
ए आहे हा बघ.
ए मुर्द्या,
आग्या जातोय. हे मंजू, टी शर्ट दे माझं, चल.
हे घे.
नेहमीची नाटकं झाली म्हणून.
मोहन जरा वाण्याकडे जाशील?
ले बाप, मोहिंदरने लाज राखली शेवटी.
चढला मेल्याचा क्रिकेट. ए मंजू, मीच जाऊन येते.
खोटी नाही वाटत चेन.
घरी आणायला पैसे कुठून आणू?
ती बाहेरची तुळस काय अशीच नाही वाढली.
वाढलेली तुळस दिसते, बहीण नाही दिसत. बेशरम.
मोहन ना साधा आहे.
हम्म.
त्याला बिचारायला वाटलं पैसे मिळाले तर माझं लग्न तरी होईल,
हम्म.
पण त्याचं तकदीरच खोटं.
हां.
आमचा मोहन न करायला जातो एक आणि होतं काहीतरी उलटच.
हम्म.
आता तर नोकरी पण गेलीये,
हं.
काय करणार काय माहीत.
हम्म. सोड ना मोहनला.
ए थांब, ते आणलंयस ना?
काय झालं? त्याच्याने मजा येत नाही ग.
नको, काही झालं तर?
मी आहे ना, टेन्शन नको घेऊ.
पण काही झालं तर तू लग्न करशील ना माझ्याशी?
हो, I love you ना.
थांब थांब,
आता काय झालं?
लाईट बंद कर ना.
राहू दे ग.
नको, मला लाज वाटते.
अरे यार.
आईला दादा, त्या घनश्यामची एवढी डेअरिंग, एवढी.
अरे अनवरच्या जीवावर उड्या मारतोय घनश्याम. पायात गोळी घाल भाड्याच्या.
डोक्यात घालून दादा.
नाही, पायात गोळी घाल साल्याच्या. फुल गेम केलं तर पोलीस जातील ना पोरं. थांब रे.
असली आहे बंदूक?
नाही, देवाळीतली आहे. एकन्या.
एक ना नाही, स्पीड ब्रेकर नाव आहे माझं.
अरे तू काय बघतोय? घे ना.
अहो पण वापरायची कशी माहिती नाही ना दादा.
अरे मी काय वर्ण शिकून आलो काय? अरे बघ, अशी पकडायची, असा एम धरायचा, ट्रिगर दाबायचा. घे.
चल.
ए इकडे.
हा दादा.
दहा हजार आहेत.
The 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 the.
लवकर जा, नाही तर विसर्जन संपेल.